तर मंडळी, ही असा ऐतिहासिककालीन बुरुजावर जाण्यासाठी भुयारी मार्ग. तर मंडळी, सगळा सांगते पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा एका नवीन अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. अचानक रात्री ठरला की आपल्या जावचा ट्रेकिंग करूसाठी, तो पण रांगणा किल्ल्यावरती. रांगणा किल्ला ह्या आमच्यापासून 40 किलोमीटरच्या अंतरावरती हा. निसर्गाचा आनंद घेत घेत आमचा प्रवास सुरू झालो. फायनली आम्ही येऊन पोहोचलो ते रांगणा किल्ल्याच्या पायथ्याशी. ट्रेकिंगच्या सुरुवातीकच एक व्हाळ लागता आणि व्हाळाचं दृश्य बघून खूप भारी वाटतं आणि मन प्रसन्न झाला. त्यानंतर आमच्या ट्रेकिंगच्या प्रवासाक सुरुवात झाली. सगळे मित्र पुढे चालत होते आणि मी व्हिडिओ करूच्या नादात पाठी रवलंय आणि शेवटी धावत धावत जाऊन त्यांका पण कॅचअप केलंय. अर्ध डोंगर चढल्यावरती आमका सांगते, ह्यो डोंगर तर काहीच नाही, वरच्या डोंगरावरती चढाचा. कसं कसं करून आम्ही अर्ध डोंगर पूर्णपणे चढला. फायनली आम्ही किल्ल्यावरती इला आणि आतमध्ये प्रवेश केला. सिंधुदुर्ग व कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यांच्या सीमेवरती हा किल्ला आहे. सिंधुदुर्गमध्ये रांगणागड व कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध गड म्हणून ओळखले जाते. या विहिरीला निंबाळकर बावडी असे म्हटले जाते. त्यानंतर आम्ही निघालो होते गणेश मंदिराजवळ. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि परत एकदा प्रवासाक सुरुवात केला. समोरच्या बाजूक धबधबा दिसल्यावरती कौशल मात्र आमचा ऐकाक तयार नाही, जाऊन भिजान इलो. त्यानंतर आम्ही इला पुढे आणि ह्यो आमका व्ह्यू दिसल्यावरती खूप भारी वाटलं आणि मन मात्र प्रसन्न झाला. तर मंडळी, लवकरच आपल्या चॅनलवरती या किल्ल्याची माहिती आणि व्हिडिओ अपलोड होणार हा. चलान चलान भूक लागलेली म्हणून वडापावचा मस्तपैकी नाश्ता केला. त्यानंतर आम्ही इला ते महादेवांच्या मंदिराजवळ, मस्तपैकी दर्शन घेतलं आणि निघाला पुढच्या प्रवासात. तर म्हणजे ह्यो असा ऐतिहासिक कालीन राजवाडो. पुढे इल्यावरती आमका दिसली ती जुनी तोफ. फायनली आमका रिव्हर्स वॉटरफॉलचा दर्शन घडला आणि हा आमका लाईव्ह बघूक मिळत होता, हे आमचा भाग्यच जणू. बुरुजावरून येण्या जाण्यासाठी हा दिंडी दरवाजा बांधण्यात आला होता. फायनली आमची ट्रेकिंग करून झाली आणि मी इलाव खाली गाड्यांजवळ. ओरसमध्ये इलाव खालसा ढाब्यावरती मस्तपैकी जेवण जेवला आणि आता म्हटलं आपण जाऊया आपल्या घरात. तर म्हणजे व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला पण फॉलो करा. Bye bye.